नमस्कार, आपण बघत आहोत Dhumakul Maharashtra News network, आवाज जनतेचा.
इकलीमोर ते राहेर रस्त्याचे काम रखडले. तब्बल 3 वर्षांपासून गुत्तेदार निधी उचलून काम अर्धवट करून सोडून सार्वजनिक बांधकाम अधिकारी गप्प. नायगाव तालुक्यातील कुंटूर परिसरातील मौजे मोरी इकळी ते राहेरचा फाट्यापर्यंत हा रस्ता 7 किलोमीटर अंतर्गत डांबरीकरण व खडीकरण मजबूतीकरण करण्यासाठी तब्बल 3 कोटी रुपयांचा निधी देण्यात आला होता. या निधीची मात्र विल्हेवाट लागली असल्याचे नागरिकांतून बोलल्या जात आहे. तब्बल या रस्त्यावर गिट्टी आणि मुरुम टाकून दबईही केली नाही, अर्धवट सोडून दिले आणि या रस्त्यावर 3 कोटी रुपये खर्च झाला असे दाखवण्यात आले, असा बोर्डही लावण्यात आला, तरी मात्र 3 वर्षांपासून काम रखडले. याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. इकलीमोर व येथील नागरिकांनी सांगितले असून 3 वर्षांपासून ह्या गिट्टी व मुरुमाचा सामना करावा लागतोय. डांबरीकरण मात्र अद्यापही झाले नाही व 3 वर्षांपासून होणार आहे की नाही अशी ही आशा राहिलेली नाही. 3 कोटी रुपये खर्च करण्यात आला असं बोर्ड लावण्यात आला आहे. राहेर ते मोरेकली फाटा हा या रोडला अटॅच असणाऱ्या रोडपासून ते मोर इविकली ते हंगेरका फाट्यापर्यंत हा रस्त्याचे काम होते, मात्र कोणत्याही गुत्तेदाराने लक्ष दिलेलं नाही. अधिकारीही याकडे बघत नाहीत. त्यामुळे 3 कोटी रुपये गुत्तेदार व अभियंत्यांनी उचलून काम न करता सोडून दिले अशी परिस्थिती रस्त्याची झाली आहे. वरिष्ठ अधिकारी यांची चौकशी करावी यावेळी अशी मागणी एकलीमोर येथील नागरिकांनी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केली आहे. प्रतिनिधी शिवाजी कुंटूरकर, नांदेड.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.